रोज सकाळी गाडी पंपावर नेली की पाकिट रिकाम होत चालल्याची जाणीव होते. कधी रिक्षातून कुठं जायचा योग आला तरी रिक्षावाले काका हेच सांगतात की सीएनजी किती महाग झाला. या सगळ्यावर कळस करतोय तो घरगुती गॅस. गॅसचे भाव तर असे वाढत गेलेत की काही दिवसांनी लोकांना हॉटेलला जाणं परवडू शकते. पेट्रोल, डिझेल असो किंवा गॅस, हे आपलं आयुष्य चालतं ठेवणारं इंधन चांगलंच महाग झालं. आता गॅस घरात येत असला, घरटी दोन गाड्या असल्या तरी कधी काळी आपलं लाडकं आणि जीवनावश्यक इंधन होतं रॉकेल. निळ्या रंगाचं भारी वासाचं रॉकेल कुठे गेलं हा प्रश्न आपल्याला पडतो. पण त्याआधी बघू रॉकेल बनतं तरी कसं. तर क्रूड ऑइल पासूनच केरोसिनची म्हणजेच रॉकेलची निर्मिती होते. पण हे पेट्रोल आणि डिझेलपेक्षा जास्त रिफाईंड असतं. रॉकेलमध्ये ज्वलनशील हायड्रोकार्बन कंपाऊंड्सचं मिश्रण असतं. रॉकेलचा वापर पार घरातला स्टोव्ह पेटवण्यापासून, कंदील लावण्यापासून ते जेट आणि रॉकेट इंजिनमध्ये फ्युएल म्हणून केला जातो. आता रॉकेलवर विमान उडतंय, स्वयंपाक होतोय, रॉकेलही पेट्रोल आणि डिझेल बनतं त्याच क्रूड ऑइल पासून बनतंय. मग याच्यात आणि पेट्रोल डिझेलमध्ये काय फरक असतोय ते सोप्या भाषेत समजून घेऊ. समजा तुम्हाला शेकोटी पेटवायची आणि तुम्ही लाकडावर डिझेल टाकत असाल तर लाकडं काय लवकर पेटत नसतात. तेच पेट्रोल किंवा रॉकेल टाकलं की थेट भडका उडत असतोय. रॉकेल पेट्रोल फार पटकन पेट घेत तरी डिझेलला बराच वेळ लागतो. पेट्रोल पटकन पेटत असलं तरी ते डिझेल गाडीत टाकता येत नाही, कारण डिझेल इंजिन डिझेलला पेटायला लागणाऱ्या वेळेनुसार तयार केलं जातं. मग समजा पेट्रोलच्या गाडीत रॉकेल टाकलं तर, आता तुलना केली तर पेट्रोलपेक्षा रॉकेल जड असतं. दोघांच्या ज्वलनाला लागणारा वेळ आणि तयार होणारी ऊर्जा वेगळी असते. त्यामुळे पेट्रोलच्या गाडीत रॉकेल टाकलं तर फिल्टरचा उदास होऊ शकतो. रॉकेल जाड असल्यामुळेच त्याचा गाडीसाठी वापर होत नाही. काही जण जुन्या डिझेलच्या गाड्यांमध्ये किडे करतात, पण मग इंजिनचा कालांतरानं बाजार उठतो. मग एक प्रश्न राहतो तो म्हणजे रॉकेलवर चालणाऱ्या स्टोव्हमध्ये डिझेल टाकलं तर स्टोव्ह पेटणार, त्याच्यावर जेवण सुद्धा बनवता येणार, मात्र उत्सर्जन इतकं होईल की भांडी काळी पडतील. जगात सगळ्यात जास्त रॉकेल प्रोड्यूस करणारे देश म्हणून अमेरिका आणि जपानचं नाव येतं. या यादीत चीन, दक्षिण कोरिया, स्पेन आणि भारत या देशांचाही समावेश होतो. दोन हजार तीन पासून भारतानं रॉकेलच्या आयातीवर बंदी घातली. रॉकेल तयार करण्याच्या बाबतीत आत्मनिर्भर असलेल्या भारतानं दोन हजार वीस एकवीस मध्ये एकवीस देशांमध्ये मिळून तीनशे चौऱ्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव मिलियन युएस डॉलर्सच्या किमतीच्या रॉकेलची निर्यात केली. पण आपल्या रॉकेलच्या आठवणी अगदी लहानपणापासून सुरू होतात. रेशनच्या दुकानात कित्येक वेळ रांगेत थांबल्यानंतर एखाद्या कॅनमध्ये किंवा बाटलीत भरून रॉकेल आणायचं. मग तो can stove जवळ एका कोपऱ्यात ठेवायचा. स्टोव्ह मधलं रॉकेल संपलं की त्या कॅनचं झाकण उघडलं जायचं आणि रॉकेलचा एक विशिष्ट वास सगळ्या घरात पसरायचा. आमच्या गावात रेशनचं एकमेव दुकान होतं. तिथे ते मोठे निळे ड्रम आणि नरसाळे घेऊन एक मामा बसायचे. आपल्या कॅनमध्ये रॉकेल ओतता ओतता आपुलकीनं चौकशी करायचे. त्यांची ओळख म्हणजे ते रॉकेलचं नरसळ आणि सगळ्या गावाने दिलेलं रॉकेल मामा हे नाव. नोकरी, पॅकेज, लग्न, स्वप्न या धावपळीत जसं गाव सोडावं लागलं तशाच रॉकेल मामांच्या आठवणीही. मध्यंतरी रॉकेल मामांचा मुलगा भेटला. त्याच्याशी बोलून निघताना एक प्रश्न पडला, मामा तरी ठीक आहे पण रॉकेल कुठे गेलं?
कित्येक वर्ष ज्याच्याशिवाय आपली चूल पेटली नाही, आपल्या पहिल्या जेवणातही ज्याचा वाटा होता ते रॉकेल अचानक गायब कसं झालं? रॉकेलनं आपल्या आयुष्यात अन्नही दिलं आणि कंदिलाच्या रूपानं उजेडही दिला. पुढं मात्र कंदिलाची जागा विजेनं घेतली आणि रॉकेलचे स्टोव्ह जाऊन गॅस सिलेंडर, इंडक्शन असे पर्याय आले. तरीही काही घरांमध्ये चूल पेटायची ती रॉकेलमुळेच. दोन हजार सोळा मध्ये मोदी सरकारनं उज्ज्वला योजना आणली आणि घरोघरी गॅस कनेक्शन कसं पोहोचेल याबाबत काम करायला सुरुवात केली. या योजनेअंतर्गत पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस पर्यंत नऊ कोटी सतरा लाख गॅस कनेक्शन देण्यात आली. तर उज्ज्वला टू पॉईंट ओ या योजनेअंतर्गत एक कोटी अठरा लाख कनेक्शन देण्यात आले. साहजिकच स्टोव्ह वापरणाऱ्या घरात आता शेगड्या आल्या आणि रॉकेलची गरजच उरली नाही. सोबतच केंद्र सरकारनं अशी घोषणा केली की दोन हजार तीस पर्यंत भारत केरोसिन मुक्त करण्यात येईल. त्यानुसार पावलं उचलण्यात आली. दिल्ली हे देशातलं पहिलं केरोसिन मुक्त होणारं शहर ठरलं होतं. त्यानंतर हरियाणानं पहिलं केरोसिन मुक्त राज्य होण्याचा मान पटकावला. त्यानंतर आंध्र, पंजाबनंही या यादीत स्थान मिळवलं. महाराष्ट्रातही अनेक जिल्ह्यांनी याबाबत प्रयत्न सुरू केले आहेत. सध्या रेशन कार्डावर रॉकेल मिळणंही बंद झाले. देश केरोसिन मुक्त करण्यासाठी शासनानं दुकानांना मिळणारा रॉकेलचा कोटा कमी केला. सुरुवातीला आपल्याला रॉकेल परवडायचं, कारण शासन त्याच्यावर मजबूत सबसिडी द्यायचं, कारण त्यांनाही माहित होतं कित्येकांचं आयुष्य रॉकेलवर अवलंबून आहे. जेव्हा देश केरोसिन मुक्त करण्याबाबत विचार सुरू झाला तेव्हा सरकारनं हळूहळू केरोसिनवरची सबसिडी कमी करत आणली. दोन हजार एकोणीस वीस मध्ये चार हजार अठ्ठावन्न कोटी सबसिडी देणाऱ्या सरकारनं दोन हजार वीस एकवीस मध्ये सबसिडीचा आकडा दोन हजार सहाशे सत्याहत्तर पॉईंट बत्तीस कोटीवर आणला. यंदाच्या आर्थिक वर्षात सरकारनं केरोसिनवर कोणतीही सबसिडी दिलेली नाही. साहजिकच रॉकेलचे भाव छत्तीस रुपये प्रति लिटरच्या घरात पोहोचले. केरोसिनची नुसती उपलब्धताच कमी झालेली नाही तर लोकांचा वापरही कमी झाला आहे. दोन हजार सात आठ मध्ये वर्षाला नऊ मिलियन मेट्रिक टन केरोसिन वापरणाऱ्या भारतात मार्च दोन हजार बावीस मध्ये फक्त शून्य पॉईंट अकरा मिलियन टन केरोसिन वापरलं गेलं. सध्या गॅसचे वाढलेले भाव बघता अनेकांनी गॅस सिलेंडर घेणं बंद करून चूल वापरायला घेतली. इथेही मदतीला रॉकेल येते, पण स्टोव्ह मध्ये नाही तर लाकूड पेटवायला. कधी काळी आपला मुख्य आधार असलेलं रॉकेल आता फारसं दिसत नाही. मात्र जेव्हा महाराष्ट्रात पूर आला होता आणि जनजीवन उद्ध्वस्त झालं होतं तेव्हा शासनानं मदत करताना धान्यासोबत